तर तिरुमलाला रूम बुकिंग कशी करायची ही साध्या सोप्या पद्धतीत मी तुम्हाला आता सांगणार आहे. आपण आलो आहोत सी आर ओ ऑफिसच्या इथे आणि हा बघा, हा एवढा मोठा पॅसेज आहे. तिथून सरळ आपण जायचं आहे आणि तुमच्या बरोबर उजव्या हाताला हे बघा, हे ना हे सगळे वेटिंगला थांबलेले आहेत. आता इथून आपण सरळ जाऊन उजव्या हाताला खाली जाणार आहोत. ही जी मोठी बिल्डिंग दिसते ना ती सी आर ओ ऑफिसची आहे. आणि तुम्ही जसे पुढे जाल ना तसे तुमच्या उजव्या हाताला दोन असे दोन तीन बोर्ड दिसतील. त्या दोन बोर्डवर लिहिलेलं आहे पहा, हे बघा, C R O general office आणि टी बी काउंटर. तर हे इथून ह्याच्या खालून बरोबर आपल्याला उतरायचं आहे, म्हणजे इथे जिने लागतील तिथून उतरायचं. आता इथून आपण सरळ गेलो ना की लेफ्ट साईडला परत खाली उतरायचं आहे आणि खाली उतरताना तुम्हाला समोरच ना असे लाईन दिसेल. हे बघा, असे ह्या राईट साईडला ते बघा लाईन आहेत. तर आपण ना सकाळीच आलेलो आहोत ना म्हणून गर्दी नाही, पण आतल्या साईडला गर्दी आहे. आणि मेन प्रॉब्लेम म्हणजे काय माहिती आहे, पुढे ना मोबाईल अलाउड नाही आहे. तर इथून तुम्ही एंट्री मारलात ना की पुढे तुम्हाला लाईन दिसेल. ह्याच्या पुढे मोबाईल अलाउड नव्हता, त्याच्यामुळे आपण व्हिडिओ जास्त करू शकलो नाही आहे. तर हे बघा, इथून झालं काम की आपलं ओरिजिनल आधार कार्ड ते बघणार. म्हणजे एका रूम एक रूम घ्यायची असेल ना तर एक आधार कार्ड, चार रूम घ्यायची असेल तर चार जणं लागणार आणि चार जणांचे आधार कार्ड. तर ही आम्हाला अशी पावती मिळालेली आहे. ही ना माझ्या हातात अमोलची पावती आहे जी मी दाखवते तुम्हाला. हा जो शेवटचा नंबर आहे ना फोर डबल झिरो, हे बघा ए ए एमध्ये आहे आणि फोर डबल झिरो शेवटचं डिजिट आहे ना तो लक्षात ठेवायचा. ते इथून पुढे ना परत जसं आपण खाली उतरलो ना तिथूनच परत वरती यायचं आहे आणि समोरच असं इंडिकेटर लागलेला असेल. हे बघा ए डबल वन आहे ना, जिथे सेवन नाईन टू आहे ना, जिथे आमचा आता नंबर येत नाही आहे तोपर्यंत आम्ही इथे वेटिंगलाच थांबणार आहोत. तर तरी साधारण पाचशे सहाशे माणसं होती. सकाळी जर लवकर आलात ना केलात तर तुम्हाला जास्त वेळ वाट बघावी लागणार नाही आहे. जर तरीही त्या मॅपमध्ये तुम्हाला नीट कळत नसेल ना तर इथे ना त्यांनी मॅप दिलेला आहे. तसंच वरती आलात ना जिथे इंडिकेटर बघाल ना त्याच्या अपोजिट साईडला हा मॅप आहे, त्या मॅपमध्ये तुम्हाला कळून जाईल. तिथून झाल्यानंतर आपल्याला मोबाईलमध्ये एक मेसेज येतो की तुमची रूम बुकिंग झालेली आहे. तर रूम बुकिंग झाल्यानंतर आपल्याला जायचं आहे इन्क्वायरी ऑफिसला आणि नंतर की कलेक्शनला. इन्क्वायरी ऑफिस झाल्यानंतर तिथे पेमेंट वगैरे करायचं आहे आपल्याला, कारण पेमेंट केल्यानंतरच आपल्याला चावी हातात मिळणार. आणि आम्ही ना सांगतानाच family आहे सांगितलं पाच सहा जणांची, तर त्यानुसारच आम्हाला रूम भेटलेली होती. हे बघा, मोबाईलमध्ये मेसेज आला, त्यांनी चेक केल्यानंतर पाचशे रुपये ॲडव्हान्स घेतले, पन्नास रुपयाची रूम दिलेली आहे. आणि ज्यावेळी आपण रिटर्न चावी देणार ना तेव्हा आपल्याला ते पाचशे रुपये कॅश अलाउड नाही आहे, जीपेच आहे. त्याच ह्याच्यामध्ये तीन चार दिवसामध्ये आपले पैसे रिटर्न येतात. तर इथे आम्ही चावी घेतलेली आहे आणि आता आम्ही जाणार आहोत रूमवर. तर चार रूम बुक केलेले आहेत. चार रूमसाठी आम्ही चार माणसं गेलेलो आधार कार्ड घेऊन. तर आमची बुक अशी बुकिंग अशी झालेली आहे. तर ही व्हिडिओ कशी वाटली ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. साध्या सोप्या पद्धतीतच आहे, थोडीशी धावपळ होतेच पण व्यवस्थित आहे सगळं. तर चला, रूम तुम्हाला मी दाखवलेलीच आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये आम्हाला रूम कशी भेटलेली आहे ती. तर इथे जवळपास माझी आणि शुभ्राची रूम जवळपास आहे, आईची आणि दुसऱ्या दादाची रूम आहे ना ती थोडीशी लांब आहे. तर ही आमची पावती मिळालेली आहे आणि चावीही मिळालेली आहे. तर चला बाय, कमेंट्समध्ये सांगा.